Advertising Agencies and Media Association म्हणजेच आसमा या संस्थेच्या वतीनं शास्त्रीनगर मैदानावर आजपासून आसमा क्रिकेट चषक स्पर्धेला सुरुवात झाली. त्यामध्ये कोल्हापुरातील विविध जाहिरात संस्था आणि प्रसारमाध्यमांच्या खेळाडूंचा सहभाग आहे. Kolhapur दक्षिणचे आमदार अमल mahadik यांच्या हस्ते या क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ झाला. कोल्हापुरातील शास्त्रीनगर मैदानावर आजपासून आसमा चषक क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. आमदार अमल mahadik यांच्या हस्ते या स्पर्धेची सुरुवात झाली. सर्व माध्यमकर्मींना एकत्र आणण्यासाठी आणि मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण होण्यासाठी असे उपक्रम गरजेचे आहेत. तसंच सध्याच्या स्पर्धेच्या युगात शारीरिक आरोग्य महत्त्वाचं असून आसमानं आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेतून स्वच्छ भारत अभियानाचा प्रसार होत असल्याबद्दल आमदार अमल mahadik यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी आसमाचे अध्यक्ष सुनील बासराणी, इव्हेंट चेअरमन अमरसिंह भोसले, PS Kulkarni, Sanjeev Chiplunkar, Rajaram Shinde, Abhay Mirashi, Kaustubh Nabar, Prashant Buchade, Sunil Bange, Sudhir Shirodkar, Atul Upalekar, Manish Rajgolkar, Sanjay Randive, Sanjay Thorwat, Prashant Kulkarni, Siddhesh Patil, Vivek Mandrupkar, Mahesh Karadkar यांच्यासह सदस्य उपस्थित होते. दरम्यान दैनिक Sakal विरुद्ध दैनिक तरुण भारत यांच्यातील पहिल्या सामन्यात दैनिक Sakal संघ विजयी झाला. दुसरा सामना सांगलीतील आसमा संघ विरुद्ध मीडिया 11 यांच्यात चुरशीनं झाला. हा सामना आसमा सांगली यांनी जिंकला, तर आसमा Kolhapur विरुद्ध लोकमतमधील सामन्यात आसमा संघानं विजय मिळवला. चौथ्या सामन्यात दैनिक pudhari ला विजयी घोषित करण्यात आलं, तर उपांत्यपूर्व सामन्यात दैनिक Sakal संघानं बाजी मारली.